सुप्रभात आणि नमस्कार. पुस्तकार्थ आपलं आजचं पुस्तक सचिन नंदा लिखित Hedgewar. गेल्या महिन्यात इंग्लंडच्या विमानतळावर पुस्तकांच्या दुकानामध्ये हे पुस्तक अगदी दर्शनी भागात ठेवलेलं बघितलं आणि अनेक कारणांनी माझी या पुस्तकाबद्दल उत्सुकता चाळवली गेली. अशी उत्सुकता चाळवली जाण्याचं पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे अगदी हे 402 पानी इंग्रजी पुस्तक आपल्या देशात उपलब्ध असूनही या पुस्तकाविषयी कदाचित अजूनही प्रसारमाध्यमं आणि समाज माध्यमं यात या पुस्तकाबद्दल कुठं जाहिरात किंवा लेखन सापडल्याचं मला आठवत नाही. अर्थात हा पूर्णपणाने माझ्या अफाट अज्ञानाचा भाग असू शकेल आणि आहे. आणि असं वाटण्याचं कारण म्हणजे सध्या संघाचं शताब्दी वर्ष सुरू असतानाही संघ संस्थापक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांच्याविषयीच्या युरोपीय लेखकानं लिहिलेल्या इंग्रजी पुस्तकाची चर्चा आपल्या देशात नाही, म्हणून मला या पुस्तकाविषयी जास्त कुतूहल आणि उत्सुकता. त्यातही या पुस्तकाविषयी आपल्या मराठी वर्तमानपत्रात, नियतकालिकात, इलेक्ट्रॉनिक माध्यमात जरासुद्धा चर्चा झालेली नाही. आपल्या देशातल्या नॅशनल माध्यमात मात्र या पुस्तकाचा ओझरता का होईना उल्लेख झालाय. अगदी बरखा दत्तनही या पुस्तकाच्या लेखकाची म्हणजे सचिन नंदा यांची मुलाखत घेतली होती. आता त्या मुलाखतीचा केंद्रबिंदू हे पुस्तक होतं, या पुस्तकाचा नायक होता की या पुस्तकाचे लेखक सचिन नंदा होते, हे समीकरण वेगळं आहे. कारण या पुस्तकाचे लेखक सचिन नंदा हे युरोपमध्ये सध्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पूर्णवेळ प्रचारक आहेत. या अशा पार्श्वभूमीवर मला या पुस्तकाविषयी कुतूहल होतं आणि राहील. या पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं दुसरं आणि तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे काय योगायोग आहे मला माहिती नाही, पण आपल्या देशात हिंदू आणि हिंदुत्ववादी विचारसरणीच्या क्रियाशील विचारवंत मंडळींबाबत, मग ते सामाजिक संघटन असो वा राजकीय, फारसं लेखन होत नाही. आपल्या अभिजात मराठीत तर असं लेखन फारच कमी होतं. आता गेली काही वर्ष आपल्या देशात आणि आपल्या राज्यातही अशा विचारसरणीला अनुकूल असणारी सरकार असूनही ही परिस्थिती आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar हे या अशा मालिकेतलं एक व्यक्तिमत्व आहे. आज सत्तारूढ असणाऱ्या भाजपची पूर्वासुरी असणाऱ्या जनसंघाचे संस्थापक डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी हेही असेच या मालिकेतलं कदाचित अजून एक उदाहरण आहे. अगदी एका वेगळ्या अर्थानं आद्य शंकराचार्य आणि भगवान परशुराम यांच्या बाबतही मर्यादित अर्थाने हे खरं आहे आणि म्हणूनच मला या पुस्तकाविषयी कुतूहल. अगदी आजही बघा ना, आद्य शंकराचार्य आणि भगवान परशुराम यांच्या बाबत मराठीपेक्षा हिंदीत जास्त पुस्तकं आहेत.
अलीकडच्या काळात आपल्या मराठीत सीता, उर्मिला या महाभारतीय व्यक्तिरेखांना सुगीचे दिवस आले असले तरी अजूनही या मालिकेतल्या व्यक्ती तशा अर्थानं दुर्लक्षितच राहिली आहेत. आणि म्हणून या पुस्तकाविषयी मला कुतूहल. पुस्तकाचे प्रकाशक व्हिंटेज प्रकाशन, लेखक सचिन नंदा, भाषा इंग्रजी, पानं 402 आणि पुस्तकाचं नाव Hedgewar. व्हिंटेज प्रकाशन, जे पेंग्विन रँडम हाऊसशी संबंधित अशी प्रकाशन संस्था आहे, प्रकाशित केलेलं हे पुस्तक इंग्लंडमध्ये प्रसिद्ध केलं आहे. हे या पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं तिसरं कारण. या पुस्तकाचे लेखक सचिन नंदा, पण ते स्पेलिंग स्वतःच्या नावाचं मात्र NANDA असं करत नाहीत, NANDHA असं करतात. हे वित्तीय क्षेत्राशी निगडीत व्यावसायिक आहेत. हे मला पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं चौथं कारण. मी सचिन नंदा हे नाव माझ्या व्यावसायिक आयुष्यात या वित्तीय सेवा क्षेत्राच्या संबंधातच ऐकलेलं होतं आणि त्याच वेळी भारतीय चिरंतन विचारमूल्य आणि पाश्चिमात्य स्वातंत्र्यतावादी धोरण याची सांगड घालणारं प्रतिपादन सचिन नंदा करत असतात असंही त्यांच्याविषयी काही वर्तुळात म्हटलं जातं. हे पुस्तक इंग्लंडमध्ये प्रकाशित होऊनही त्याचे लेखक आंतरराष्ट्रीय धोरण व संबंध यातली माहीर व्यक्ती असूनही या पुस्तकाचं शीर्षक Hedgewar असणं हे मला या पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं पाचवं कारण आहे. कारण एकंदरीतच युरोपमध्ये, विशेषतः इंग्लंडमध्ये जिथं हे पुस्तक प्रकाशित झालं, डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांचा उल्लेख अगदी संघ परिवाराशी संबंधित, निदान त्या विचारसरणीवर विश्वास ठेवणाऱ्या अशा संघटनांमध्येही Hedgewar असा न होता किंवा असा न करता डॉक्टर जी असा अनेकदा केला जातो. त्यामुळे या पुस्तकाचं नाव डॉक्टर जी असं नसून Hedgewar असं आहे हे पाहून मला नवल वाटलं. हे फार धोरणात्मक असावं असंही क्षणभर नक्कीच वाटून गेलं हे नक्की. या पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं सहावं कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त्याची जन्मशताब्दी या वर्षी साजरी करत असताना हे पुस्तक आणि तेही इंग्लंडमध्ये प्रकाशित होणं हे मला फार वैशिष्ट्यपूर्ण वाटलं. आणि या पुस्तकाविषयी कुतूहल वाटण्याचं सातवं कारण म्हणजे या पुस्तकाचं उपशीर्षक किंवा सबटायटल, अ डेफिनेटिव्ह बायोग्राफी असं ते उपशीर्षक आहे. साधारणपणे चरित्राचं वर्णन अनेकदा माहितीपर, सविस्तर म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह असं केलं जातं, पण या पुस्तकाचं उपशीर्षक डिस्क्रिप्टिव्ह नाही, डेफिनेटिव्ह आहे. आता डिस्क्रिप्टिव्ह आणि डेफिनेटिव्ह हे दोन्ही शब्द आणि त्याचे अर्थ एका दिशेनं जाणारे असले तरी निश्चितच एकच नाहीत. अशा कुतूहलातनं बाहेर येत हे पुस्तक जेव्हा प्रत्यक्ष वाचायला सुरुवात केले की या पुस्तकाच्या प्रस्तावना, मनोद्गत, उपोद्घात हेही एक कुतूहल कळत न कळत पूर्ण करतं. त्यामुळे पूर्ण पुस्तक वाचण्याची उत्सुकता वाढते आणि ती पूर्णही होते. या पुस्तकाच्या दुसऱ्याच पानावर लेखक सचिन नंदा म्हणतात की डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांच्यावर लिहिलेली बहुतेक पुस्तकं ही संघ निर्माता या त्यांच्या एकमेव भूमिकेवर लक्ष केंद्रित करतात. Hedgewar व्यक्ती आणि व्यक्तिमत्व हा पैलू त्यामुळे दुर्लक्षित राहतो. हे पुस्तक हे तथाकथित असंतुलन दूर करण्याचा प्रयत्न करतं. या प्रास्ताविकात दुसरा मुद्दा लेखक सचिन नंदा यांच्या मते असा आहे की येशू ख्रिस्त आणि डॉक्टर Hedgewar या दोन व्यक्ती अशा आहेत की त्यांना जितकं टीकेला सामोरं जावं लागलं तितकं अलीकडच्या इतिहासामध्ये तिसऱ्या कोणालाही जावं लागलेलं नाही. अशी टीका का झाली आणि ती हेतुपुरस्सर होती का याचं थेट विवेचन मात्र या पुस्तकात येत नाही. या प्रास्ताविकात येणारा तिसरा मुद्दा म्हणजे कार्ल मार्क्स आणि डॉक्टर Hedgewar या दोन व्यक्ती अशा आहेत की त्या सकृत दर्शनी जशा वाटतात, जशा दिसतात तशा त्या प्रत्यक्षात नाहीत. याबाबतचं या पुस्तकातलं विवेचन वाचताना माझ्या मनात प्रकृती आणि प्रवृत्ती आणि व्यक्ती आणि व्यक्तिमत्व हे शब्दसमूह सारखे येत होते. आधी प्रसारासाठी आणि नंतर त्या प्रभावाखाली अनुयायी आणि टीकाकारही त्या व्यक्तीला प्रमाणावर करण्याऐवजी साचेबद्ध करतात का, हा विचार करावा लागेल. या मुद्द्याची दुसरी बाजू म्हणजे कार्ल मार्क्स आणि डॉक्टर Hedgewar यांच्यात असणारा मोठा फरक हे प्रास्ताविक फार नेमकेपणाने मांडतं, याचाही उल्लेख आवर्जून केला पाहिजे. पण तो एका स्वतंत्र लेखाचा विषय होईल किंवा बोलण्याचा विषय होईल म्हणून थांबतो. असो, हे पुस्तक नेमकं कशा पद्धतीने आपला विषय विस्तार करेल याची चुणूक अगदी पहिल्या प्रकरणापासूनच पाहायला मिळते. डॉक्टर केशव बळीराम Hedgewar आणि पंडित जवाहरलाल नेहरू हे एकाच वर्षी जन्माला आले असं सांगत या पुस्तकाची सुरुवात होते. डॉक्टरांचे आई वडील, आजोळ, भावंड असे एरवी सहसा उल्लेख न होणारे मुद्दे सांगत हे पुस्तक पुढे जातं आणि डॉक्टरांचं लहानपण स्पष्ट करत असतानाच गोहत्याबंदी आणि अहिंसा यांचं तत्कालीन सर्वधर्मीय आचरण अत्यंत मोजक्या शब्दामध्ये हे पुस्तक वाचकांसमोर मांडत राहतं. हा असा आकृतीबंध संपूर्ण पुस्तकभर आवर्तित होत राहतो. या बाबतीत उदाहरणच द्यायचं झालं तर या पुस्तकातील ब्रिटिश इतिहासात असणारं युद्ध नेतृत्व, या अर्थानं विन्स्टन चर्चिल असणारं यांचं असणारं स्थान, याची भारतीय इतिहासात छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्थानाशी युद्ध नेतृत्व या निकषावर केलेली त्रोटक स्वरूपातली तुलना अतिशय लक्षवेधक आहे.
तसंच या पुस्तकाच्या पान नंबर 28 ते 30 या पानांवरती समर्थ रामदासांचा डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांच्यावर त्यांच्या लहानपणापासून असणारा प्रभाव हा विषयही अनोखा आहे. एकंदरीतच समर्थ रामदास या पुस्तकभर रामदासांचा उल्लेख स्वामी समर्थ रामदास असा आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि लोकमान्य टिळक यांचा डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांच्यावर पडलेला प्रभाव हा या पुस्तकातला एक वेगळाच मुद्दा आहे. या पुस्तकात प्रस्तावनेत शेवटी येणारी एक ओळ म्हणजे मला या पुस्तकाचं सार निदान पासवर्ड वाटतं. या पुस्तकाचे लेखक सचिन नंदा लिहितात, भारताचं स्वातंत्र्य युद्ध समजून घ्यायचं तर महात्मा गांधी समजून घ्यावे लागतात आणि आधुनिक भारत समजून घ्यायचा तर डॉक्टर Hedgewar समजून घेतले पाहिजेत. लेखक सचिन नंदा पुढे जाऊन म्हणतात, डॉक्टर Hedgewar यांना आधुनिक भारताचे राष्ट्रपिता म्हणलं पाहिजे. स्वतंत्र भारताच्या सामूहिक स्मरणशक्तीमध्ये नसणार आहे आणि आधुनिक भारताच्या प्रत्येक क्षेत्रात जाणवणार आहे. मी वाक्य पुन्हा म्हणतो, स्वतंत्र भारताच्या सामूहिक स्मरणशक्तीमध्ये नसणार आहे आणि आधुनिक भारताच्या प्रत्येक क्षेत्रात जाणवणार आहे. भारतीय स्वातंत्र्य युद्धाच्या इतिहासात जाणीवपूर्वक वगळलं गेलेले असं व्यक्तिमत्व म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar. त्यांचं जीवन चरित्र अशा प्रकारे शब्दबद्ध करणारं पुस्तक म्हणजे सचिन नंदा लिखित Hedgewar हे पुस्तक. आधीच्या उपेक्षेच्या एका टोकाकडून मांडणीचा लंबक सर्वस्पर्शी अपेक्षेच्या दुसऱ्या टोकाला नेईल की काय अशी शंका मनात निर्माण करणारं पुस्तक म्हणजे सचिन नंदा यांचं Hedgewar. या पुस्तकात एका मर्यादित मुद्द्यात डॉक्टर Hedgewar यांची तुलना रवींद्रनाथ टागोर, योगी अरविंद, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी आणि पंडित नेहरू यांच्याशी केले. व्यक्तिमत्व पहा. या पुस्तकात एका मर्यादित मुद्द्यावरती आणि मर्यादित प्रमाणात डॉक्टर Hedgewar यांची व्यक्ती म्हणून आणि कारकीर्द म्हणून 5 जणांशी तुलना केली आहे आणि ती 5 व्यक्तिमत्व आहेत रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, योगी अरविंद, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी आणि पंडित नेहरू. तिथं लेखक सचिन नंदा असं म्हणतात की डॉक्टर Hedgewar आणि हे 5 जण यांच्यात असणारं साम्य म्हणजे individuals reflect the world they inhabit अशा याची या सगळ्यांना संपूर्ण आणि नेमकी कल्पना होती. पण डॉक्टर Hedgewar आणि हे 5 जण यांच्याबाबत असणारा महत्वाचा फरक म्हणजे त्या परिस्थितीवरचा उपाय या 5 जणांनी दिला नाही किंवा देऊ शकले नाहीत. डॉक्टर केशव बळीराम Hedgewar यांनी मात्र तो उपाय दिला.
अशा लेखनामुळे लेखक सचिन नंदा यांना येत्या काही काळात पद्मश्री मिळाली तर आश्चर्य वाटायला नको. पण मुद्दा म्हणून याबाबत प्रचंड चर्चा, निदान वाद होऊ शकतो हे निर्विवाद. एक जरा गमतीचा भाग, तत्कालीन परिस्थिती स्पष्ट करताना या पुस्तकात अनेकदा शशी थरूर यांच्या वेगवेगळ्या पुस्तकातले वाक्य आणि उतारे यांचा संदर्भ देण्यात आलाय. आपल्या देशातील सध्याच्या वातावरणात हे मोठं गमतीचं वाटेल हे निश्चित. ऑपरेशन सिंदूरच्या आधीही आणि ऑपरेशन सिंदूरच्या नंतरही. या पुस्तकात काही किरकोळ मुद्रण दोष आणि एक दोन तपशिलाचे दोष आहेत, ते पुढच्या आवृत्तीत सुधारून घेतलं तर चांगलं होईल. एक मात्र आहे की संपूर्ण पुस्तकभर जरी नाही तरी अधूनमधून हे पुस्तक आयोजित प्रायोजित असं वाटत राहतं. पण त्याचवेळी हे पुस्तक आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar या वलयाच्या बाहेर जात Hedgewar व्यक्ती आणि व्यक्तिमत्व एका वेगळ्या परिप्रेक्ष्यात रंगवतं हे निश्चित. त्यामुळे या पुस्तकाचा मराठी अनुवाद हा नक्कीच व्हायला हवा. या पुस्तकातला प्रत्येक मुद्दा प्रत्येक वाचकाला पटेल, रुचेल असं नाही आणि ते साहजिक आहे. पण एक गोष्ट नक्की आहे की हे पुस्तक डॉक्टर केशव बळीराम Hedgewar, जन्म 1 एप्रिल 1889, मृत्यू 21 जून 1940, हे व्यक्तिमत्व त्यांच्या बहुविध व्यक्तिसापेक्ष नसणाऱ्या आणि कालनिरपेक्ष व्यक्तिवैशिष्ट्यांसह वाचकांच्या समोर उभं करतं. आता प्रत्येक वाचक पूर्वग्रह भूमी विरहित भूमिकेतनं हे पुस्तक वाचणार का, हा खरा प्रश्न आहे. मग ग्रह, आग्रह, पूर्वग्रह हे सगळंच सोडावं लागेल एवढं नक्की. थोडं विषयांतर वाटेल, पण हे पुस्तक वाचून पूर्ण करत असताना मनात आलं की 2025 हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं जन्मशताब्दीचं वर्ष आहे. त्यानिमित्तानं संघाच्या पहिल्या 3 सरसंघचालकांच्या चरित्र ग्रंथ लेखनाची जागतिक स्पर्धा संघ आयोजित करेल का? लोकमान्य टिळक जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्तानं त्यावेळी म्हणजे 1956 साली अशी स्पर्धा आयोजित केली गेली होती आणि त्या स्पर्धेत 3 पुस्तकांना प्रथम पारितोषिक विभागून देण्यात आलं होतं. सचिन नंदा लिखित 402 पानी इंग्लंडमध्ये प्रकाशित झालेलं, व्हिंटेज पब्लिशिंग हाऊसनं प्रकाशित केलेलं पुस्तक Hedgewar. मनपूर्वक धन्यवाद. पुस्तकार्थ.